शहादा येथे श्रीराम जन्मोत्सवानिमित्त शहरातील प्रेस मारुती मंदिरपासून मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. प्रेस मारुती मंदिरात रामभक्त श्री हनुमान याचा मूर्तिपूजन, आरती आणि श्रीफळ फोडून आमदार राजेश पाडवी यांनी सुरुवात केली होती. जय जय श्रीराम नामाचा गजर करत मोटरसायकल रॅलीचे निघाली होती. यावेळी सामाजिक कार्यकर्ते श्याम जाधव, नंदुरबार जिल्हा भाजपाचे प्राचार्य मकरंद पाटील उपस्थित होते. मोटरसायकल रॅलीचे शहरातील विविध भागात जाऊन तासाभरात नंतर हुतात्मा लालदास देसाई स्मारक लगत असलेल्या श्रीराम मंदिर येथे येऊन थांबले होते.
दरवर्षीप्रमाणे सकल हिंदू जमा समाजातर्फे रामनवमीच्या एक दिवस अगोदर अ, संपूर्ण शहरामध्ये मोटरसायकल रॅली काढण्यात येते आणि दुसऱ्या दिवशी रामनवमीची भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात येते. सर्व शोभायात्रेमध्ये आपण सर्व हिंदू समाजाने, सर्व तरुणांनी सहभागी व्हावे असे सर्वांना मी आवाहन करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada.